गाव तिथे गप्पी मासा.
तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली आर्वी तालुका अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र रोहणा अंतर्गत ग्रामपंचायत रोहणा व उपकेंद्र पाचोड येथून कूलर तेथे गप्पी मासे जनजागृती व गप्पी मासे वितरण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमात आरोग्य पर्यवेक्षक राजेश जाधव, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर ठाकूर, आरोग्य निरीक्षक गेडाम, आरोग्य कर्मचारी देवेंद्र थिटे व हनुमंत फड यांनी तसेच इतर आरोग्य कर्मचारी व संबंधित ग्रामपंचायत सदस्य यांनी सहभाग घेतला व प्रत्येक कूलरमध्ये गप्पी मासे टाकण्याचा संकल्प केला. डास नियंत्रणाकरता गप्पी मासे जीवनशास्त्रीय उपाययोजना असून गप्पी मासे हे डासाच्या अळीवरच जिवंत राहतात. नाराची लांबी दोन ते तीन सेंटीमीटर असून तर मादीची लांबी चार ते सहा सेंटीमीटर असते. गप्पी मासे हा डासाच्या आळ्या खातात. हे हे मासे आळ्यावरच जिवंत राहतात. गप्पी मासाची मादी हे तीस ते चाळीस तीस ते पन्नास पिल्लांना जन्म देते. गप्पी मासे मुळे डास नियंत्रणात राहून पर्यावरणावर दूषित परिणाम होत नाही. पाचोड येथील उपकेंद्र स्तरावर गप्पी मासे डास उत्पत्ती स्थानामध्ये सोडण्यात आले.
तालुक्यामध्ये माननीय तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली अ, गाव तिथे गप्पी मासा तसेच अ, गप्पी मासा अ, जिथे कूलर तिथे गप्पी मासा ही संकल्पना ग्राम पाचोड येथून अ, तसेच सर्व आरोग्य कर्मचारी हे प्रत्येक अ, उपकेंद्र स्तरावर राबवित आहे. याचा शुभारंभ अ, ग्राम पाचोड तसेच अ, रोहना येथून ग्रामपंचायत येथून करण्यात आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी गप्पी मासे कूलरमध्ये सोडण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. नागरिकांनी याला सहकार्य करावे असे आवाहन मी सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे करण्यात येत.